श्री गणेशाय नमः. व्यंकटाद्रि समस्थानं ब्रह्मांडे नास्ति किंचन, व्यंकटेश समो देवो न भूतो न भविष्यति. नमस्कार मंडळी, आज आपण श्रीव्यंकटेश विजय यातील आठवा जो अध्याय त्यातील कथासार बघणार आहोत. सातव्या अध्यायाच्या समाप्तीला आपण बघितलं की राजा आकाशराज यांनी शुकमुनींना विवाहाचा मुहूर्त आणि ते असलेलं पत्र शुकमुनींच्या हातामध्ये दिलं आणि त्यांना अशी प्रार्थना केली की तुम्ही स्वतःहून त्या व्यंकटाचल पर्वतावरती जा आणि श्री व्यंकटेशाच्या चरणी हा आमचा निरोप असा पोचवा की वैशाख शुद्ध दशमी आणि शुक्रवारी आपला विवाहाचा मुहूर्त आहे. आपण पद्मावतीचं पाणी ग्रहण करण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार नारायणपूर येथे उपस्थित व्हावं. आणि अशा आशयाचं पत्र घेऊन आता शुकमुनी निघालेले, ते व्यंकटाचल पर्वतावरती येतात आहे. तिथे आल्यानंतर व्यंकटेशाचा आश्रम त्यांना दिसतोय आणि ते जसजसं आश्रमाकडे जातात आहे तस तसं हळूच आतमधनं बकुळादेवी, माता बकुळादेवी आणि श्री व्यंकटेश यांचं लक्ष हे शुकमुनींकडे गेलं. अत्यंत आनंदाने, अत्यंत आदराने, अत्यंत प्रसन्न अंतःकरणाने व्यंकटेशांनी त्यांचे हात धरले, त्यांना आतमध्ये नेलं, एका आसनावरती बसवलं. त्यानंतर शुकमुनींचं त्यांनी पाद्यपूजन केलं आणि अत्यंत नम्र भावाने दोघ जण बाजूला उभे राहिले आणि त्यांना प्रार्थना केली, बोला आमच्यासाठी काय आज्ञा आहे. तेव्हा शुकमुनी मनातल्या मनात हसले, वा देवा वा, काय तुमची लीला आहे म्हणे, अहो सर्व तुमचीच लीला हो म्हणे देवा, मी तुमच्याच विवाहाचं पत्र घेऊन आलेलो आहे. आकाशराज यांनी त्यांची कन्या पद्मावती हिचा विवाह वैशाख शुद्ध दशमीस शुक्रवारी नारायणपूर येथे आयोजित केलेला आहे आणि त्याकरता त्या आशयाचं पत्र घेऊन मी आपल्याकडे आलेलो आहे. आपण आमच्या आकाशराज यांची प्रार्थना स्वीकारावी. आणि असं म्हटल्यानंतर एकच आनंद झाला. आणि थोड्याच वेळाने अवधीनं भगवान व्यंकटेशाने त्या शुकमुनींचा यथोचित त्यांना षड्रस अन्नाचा त्यांना भोजन दिलं. त्यांनी ते भोजन घेतलं आणि त्यानंतर हे आता निघाले पुन्हा नारायणपूर इथे येण्याकरता. आता इकडे व्यंकटाचल पर्वतावर कोण बरं? आता कोणत्या आईला वाटतं बरं माझ्या मुलाचं लग्न साधं सुद्धा व्हावं म्हणून? आणि नेमके व्यंकटेशाची हीच लीला होती. आणि या आनंदानं काही दिवस उडून गेले, असे भुरकून उडून गेले. आणि एक दिवस माता बकुळादेवी व्यंकटेशांना असं काळजीच्या स्वरात म्हणाली की अरे व्यंकटेशा, तुझा तर विवाह आता जवळ आलाय, पण आपल्याकडे वऱ्हाडी मंडळी तर कोणीच नाहीये. भगवान व्यंकटेश ते जगत पिता, फक्त थोडेसे हास्य त्यांच्या चेहऱ्यावरती आलं, त्यांच्या मंद हास्य त्यांनी केलं आणि त्यांनी आईला सांगितलं की अगं आई, किती काळजी करशील ग, तू निश्चिंत राहा, मी आहे ना, तू निश्चिंत राहा. झालं, आई निश्चिंत राहिली. आणि त्याचबरोबर क्षणार्धात यांनी गरुडाचं आणि शेषाचं स्मरण केलं. त्याचबरोबर गरुड आणि शेष यांच्या समोर येऊन उभे राहिले, नतमस्तक झाले यांच्यासमोर आणि त्यांना विचारलं की देवा आज्ञा करा, आपण आम्हाला कशासाठी आमचं आवाहन केलं. तेव्हा भगवान व्यंकटेशांनी त्यांच्या हातामध्ये दोन पत्र दिले. एक गरुडाच्या हातात दिलं जे सत्यलोकातील ब्रह्मदेवाकरता होतं आणि दुसरं शेषाच्या हातात दिलं जे कैलासातील शिवाकरता होतं. आणि त्यांना असं सांगितलं की माझ्या विवाहाची वैशाख शुद्ध दशमी ही तिथी आहे, त्याकरता आपण वराडी म्हणून अगोदर व्यंकटाचल पर्वतावरती यावं आणि त्यानंतर आपणा समवेत आम्ही नारायणपूर येथे जाऊन मग पद्मावतीचं आपण पाणी ग्रहण करूया, अशा आशयाचं ते पत्र होतं. झालं, गरुड अत्यंत वाऱ्याच्या वेगाने सत्यलोकी पोहोचले. सत्यलोकात गेल्यानंतर आहा, काय तिथली सुंदर अशा प्रकारची अनुपम्य ती दिव्य सभा. सावित्री सरस्वती या दोघी जणी बसलेल्या, बरोबर मधोमध चतुरानन म्हणजेच ब्रह्मदेव हे बसलेले होते. इकडे अकरा रुद्र, बारा आदित्य, अष्टवसू, इंद्र, चंद्र इत्यादी देवता त्या सभेमध्ये विराजमान झालेल्या होत्या. आणि त्या सभेत जसे महाराज गरुडदेव हे पोहोचले तसं ब्रह्मदेवाने त्यांचं आगत स्वागत केलं आणि त्यांना विचारलं की सांगा आमच्यासाठी तुम्ही कुठला निरोप आणलेला आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की लवकरच श्री व्यंकटेशाचा विवाह आपल्या सर्वांना करायचा आहे. आणि हे ऐकून एकच आनंदाचं वातावरण तिथे पसरलं. त्यानंतर इकडे कैलासावरती जसे शेष भगवान शेष हे कैलासावरती गेले, समोर पाहतो तर काय आहा सुंदर स्फटिकमान अशा प्रकारचा तो लांबूनच कैलास पर्वत दिसत होता. हे जाता ते जाता ते बरोबर त्या कैलास पर्वतावर पोहोचल्यानंतर एक सुंदर अशा प्रकारचं शोभायमान असलेला एक उंच महल त्यांना तिथे दिसला आणि त्याच्या द्वारापाशी भगवान नंदिकेश्वर उपस्थित होते. यांनी नंदिकेश्वरांना प्रणाम केला आणि हे आतमध्ये गेले. त्या महालामध्ये प्रवेश करता समोर मृडानीनाथ आणि कर्पूर गौर हे दोघ जण बसलेले होते. म्हणजे जगन्माता आणि जगतपिता भगवान शिवशंकर. इकडून स्कंद उभे होते, तिकडनं गणपती उभे होते, वीरभद्र उभा होता. हे सर्व उभा असताना त्यांनी भगवान शिवांनी त्यांना पाहताच त्यांचं आगत स्वागत केलं आणि त्यांना येण्याचं कारण विचारलं. तेव्हा शेषांनी असं सांगितलं की लवकरच आपल्याला आता श्री व्यंकटेशाचा विवाह करायचा आहे, त्याकरता मी आपल्याला इथे आमंत्रण देण्याकरता आलेलो आहे. आपण त्वरेनं लगबगीनं आपण आता सर्वजण व्यंकटाचल पर्वतावरती जाऊया, कारण वैशाख शुद्ध दशमी शुक्रवार हा मुहूर्त निश्चित केलेला आहे आणि या दिवशी साक्षात व्यंकटेश पद्मावतीचं पाणी ग्रहण करणार आहेत. आणि ही बातमी जशी भगवान शिवाला आणि त्या जगन्मातेला कळाली, एकच आनंदी आनंद झाला. आता बघा बरं का कशी भगवान व्यंकटेशाची लीला आहे ती. इकडं आईला काय वाटत होतं, म्हणजे बकुळा देवीला काय वाटत होतं की अरे गाड्या, नेमकी माझ्या मुलाच्या विवाहाला वऱ्हाडी कोण कोण आहे. हा, आता प्रत्येक आईला तीच काळजी असते ना, मुलाचा पुत्राचा विवाह म्हणला की मातेला काळजी वाटणारच. आणि त्यानंतर जर तुम्ही बघितलं की यांच्या विवाहाला आता कोण कोण येणार होतं, हे जर तुम्ही बघितलं, ही यादी थोडीशी जरी या वऱ्हाडींची यादी जर कधी बघितली तर आपल्याला सुद्धा आश्चर्य होईल की या यादीमध्ये कोण कोण होतं. कोण होतं बरं? आता कैलासावरनं जे वऱ्हाड निघालं त्या वऱ्हाडामध्ये स्कंद आणि गजानन, त्यानंतर अष्टसिद्धी अष्टभैरव, साठ कोटी शिवगण, नव कोटी कात्यायनी, चौसष्ट कोटी महायोगिनी, छप्पन्न कोटी चामुंडा सहित जगन्माता. आणि अशा प्रकारचं हे निघालंय, चाललंय, वऱ्हाड निघालंय. त्याचबरोबर अजून कोण कोण होतं बरं त्यामध्ये, आणि कसं आहे त्या वऱ्हाडाची शोभा. भगवान शिव हे स्वतः नंदिकेश्वरवरती विराजमान झालेले आहे, जगन्माता ही सिंहावरती विराजमान झालेली आहे, कार्तिकेय म्हणजे स्कंद मयुरावरती विराजमान झालेले आहेत आणि मूषक मूषकावरती भगवान गजानन विराजमान झालेले आहे. आणि आता निघालंय हे वऱ्हाड कैलासावरून निघालंय. बरं, तिकडं सत्यलोकातून जे वऱ्हाड निघालं त्यामध्ये कोण कोण होतं? मरुद्गण, पितृगण, एकादश रुद्र, द्वादश आदित्य, अष्टवसु दिक्पाल, यक्षगण, गंधर्व, किन्नर, अष्टनायक विद्याधर, सनतकुमार, चारी वेद, सनक सनंदन, सनतकुमार हे सर्वजण आता निघालेले. आणि हे सर्वजण हळूहळू हळू या व्यंकटाचल पर्वतावरती आलेले. आणि जसं बकुळा देवीने ते बघितलं, तिचा आनंद गगनात मावना. इतकं मोठं वऱ्हाड आणि या वऱ्हाडाची व्यवस्था कशी करणार म्हणे बाळ तू, असं तिने जेव्हा व्यंकटेशाला विचारलं तेव्हा जो एक आश्चर्याचा भाव त्या निरागस मातेच्या चेहऱ्यावर आणि तिच्या नेत्रांमध्ये होता, ते बघून भगवान व्यंकटेशाला सुद्धा हसू आवरणं. अगं आई, किती काळजी करशील ग तू, काळजी करू नको. आणि क्षणार्धात पुन्हा एकदा विश्वकर्म्याचं त्यांनी स्मरण केलं.
विश्वकर्मा त्यांच्या समोर येऊन उभे राहिले आणि त्यांनी त्याला आज्ञा केली की जा, तू नारायणपूर येथे जा आणि एक सुंदर अशा प्रकारचा तू सभामंडप तिथे बनव. किती मोठा सभामंडप होता बरं तो, तीन हजार योजन दूर एवढा मोठा सभामंडप, आणि तोही काही क्षणार्धात विश्वकर्म्याने बनवला. अत्यंत सुंदर, अत्यंत शोभायमान, सर्व रचना खचित दरवाजे तिथं होते, भिंती तर इतक्या सुंदर आणि इतक्या विशाल अशा प्रकारच्या भिंती, इतके झुंबर होते की सूर्याचा प्रकाश सुद्धा आतमध्ये नसताना सुद्धा तेथे जे त्यांनी रत्न लावलेले होते ना, त्या रत्नांचा जो काही एक प्रभा तिथे पसरत होती, त्या प्रभेचा सर्व दूर त्या लायात, त्या आपण ज्याला म्हणतो की त्या पूर्ण महालामध्ये त्याची प्रभा फाकत होती, तो प्रकाश सर्वदूर पडत होता. त्या भिंतींवरती वेगवेगळ्या प्रकारचे चित्र त्यांनी चितारलेले होते, वेगवेगळ्या प्रकारचे राजे महाराजे, सुंदर अशा प्रकारचे पर्वत, काय त्याची शोभा होती. अत्यंत सुंदर अशा प्रकारची यांनी इकडे तयारी केली. आणि आता आपण पुढच्या अध्यायामध्ये यांचा आता विवाह होतो आणि तो कशा प्रकारचा होतोय, कारण आता वराडी तर हळूहळू हळू नारायणपूरकडे निघालेली आहे आणि एकच आनंद आहे. म्हणून मी आपला जास्त वेळ न घेता आपल्याला सुद्धा उद्याच्या या विवाहासाठी मी आपल्याला आमंत्रित करत आहे. बोला लक्ष्मीव्यंकटेश भगवान की जय. जय गोविंदा, जय बालाजी.